अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. दर्शअमावस्या, शनि जयंती उद्या आहे. अमावस्येचा कालावधी <clears throat> सुरुवातीला सांगते. आज अमावस्या संध्याकाळी 7 वाजून 56 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि उद्या संध्याकाळी 6 वाजून 8 मिनिटांपर्यंत आहे. थोडक्यात काय, उद्या संपूर्ण दिवस अमावस्या आहे आणि आज जेमतेम 8 वाजता सुरू होणार आहे. आता अमावस्या, त्याच्यातल्या त्यात गुरुवार, बऱ्याच स्वामी भक्तांचे संभ्रम निर्माण झालेले आहे. सगळ्यात आधी तुमचा एक महत्त्वाचा प्रश्न की आम्ही अमावस्याला उद्यापन करू का? तर नाही, अमावस्याला उद्यापन चालत नाही. तुम्ही कुठल्याही व्रताची सुरुवात किंवा सांगता अमावस्याला करू शकत नाही. मध्ये आधे एखादा गुरुवार आला तर तो मोजावा. एक लक्षात घ्या, समजा ज्यांचा कुठलेही गुरुवार असो तुमचा जर मध्ये आधे एखादा गुरुवार आला तर तो तुम्ही तर आपल्याला हा सगळ्यात आधी तर तुम्ही उद्यापन नाही करू शकत. ज्यांना 11 गुरुवार किंवा 9 गुरुवारची सुरुवात करायची आहे त्या पण नाही करू शकत. <coughs> एखाद्या म्हणजे आता समजा कोणाच तरी गुरुवार आहे 5वा 6वा 7वा 8वा, तुम्ही मोजू शकता, काहीच हरकत नाहीये. तुम्हाला समजलं असेल, खूप मोठा संभ्रम होता, खूप कमेंट्स येत होता, त्याचं हे उत्तर आहे. आता बऱ्याच वेळा असं होतं की आपण गुरुवार आलं तर घरातली फरशी पुसू शकत नाही किंवा देवांचं काही असतं की बुवा गुरुवारी केस धुणे, अशा काही जे काही संभ्रम आहे आपले किंवा ज्या गोष्टी आपण मानत असतो त्याच्याबद्दलच आहे की अमावस्याच्या दिवशी काय काय करायचं असतं, कसं कसं करायचं असतं, त्याच्याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. तर बघूया आपण की आपल्याला अमावस्याच्या दिवशी काय काय उपाय करायचे.
तर अमावस्या म्हटलं तर येते ती घरातली साफसफाई. आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं आहे. बऱ्याच वेळा आपल्याला माहिती आहे की गुरुवारी घर म्हणजे घरात पुसू नये किंवा घराची स्वच्छता करू नये, साफसफाई, जाळं जळमटं काढू नये असं म्हटलं जातं. पण अमावस्या आहे म्हणून आज गुरुवार असूनही तुम्हाला आपल्याला घर स्वच्छ करायचं आहे. आपला जो उंबरा आहे, मुख्य दरवाजा आहे, तो सुद्धा स्वच्छ करायचा आहे. जोपर्यंत नकारात्मकता जात नाही ना तोपर्यंत माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. आपण जेव्हा आपली फरशी साफ करतो त्याच्यामध्ये गोमूत्र, हळद, मीठ आपल्याला टाकायचं आहे आणि थोडंसं लिंबू टाकायचं आहे आणि आपली जी फरशी आहे ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. याने घरातली जी काही नकारात्मकता आहे, दरिद्री आहे, ती खूप प्रमाणात कमी होते. आणि हे तर तुम्ही रोजही करू शकता, नाहीतर दर शनिवारी तरी खडा मीठ टाकून आणि गोमूत्र, हळद टाकून आपल्याला फरशी पुसायची आहे. नक्कीच याने आपल्या वास्तूतला जो काही दोष आहे, नकारात्मकता आहे, ती कमी होऊन जाते. घर स्वच्छ केल्यावर त्याच्याबरोबर येतो तो आपल्याला आहे ना उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं असतं. अर्थात गुरुवार आहे, अमावस्या आहे, तर उंबऱ्याला हळदीचं लेपन करायला विसरू नका. तुम्ही सगळेजण करता, पण जे काही नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी सांगते की अमावस्याला आणि गुरुवारी आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं असतं. आता लेपन करण्यासाठी हळद घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकलं आहे, पाणी टाकलं आहे आणि त्याचं थोडासा आपल्याला एक त्याचा सडा द्यायचा आहे, सारवायचा आहे. त्याच्याचबरोबर उंबऱ्याची पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप तुम्ही याला दाखवू शकता, ओवाळू शकता. ह्या पद्धतीने आपल्याला उंबराची पूजा करायची आहे. त्याच्याचबरोबर जो मुख्य दरवाजा आहे त्याची पण आपल्याला छानपैकी पूजा करायची आहे. अमावस्या आहे, याच्यात पितरांची सेवा करायला मात्र विसरू नका. देवाची सेवा करण्याच्या आधी आपल्याला पितरांची सेवा करायची असते. पितृस्तुती स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं असतं किंवा त्याच्याचबरोबर आपण जे पितृ अष्टकम असतं त्याचं पठण करायचं असतं. अमावस्या हा पितरांचा सुद्धा सण आहे, त्यांचा दिवस आहे. हा सण म्हणण्यापेक्षा त्यांचा दिवस आहे आणि या दिवशी पितरांची आवश्यक सेवा करा. 3 पिढ्यांचा काय, कितीही पिढ्यांचा पितृदोष असे खूप प्रमाणात आपल्याला कमी होतो. त्याच्याबरोबर येते ती देवपूजा. तर गुरुवार आहे, आपल्याला आपल्या गुरूंची सेवा उपासना करायची असते. तर गुरुवारी आपले देवही आपण बघा, गुरुवार आहे, <clears throat> त्याच्याबरोबर अमावस्या आहे, तर पंचामृताने देव स्वच्छ करू शकता. तुमच्याकडे जे काही पावडर आहे त्याने तुम्ही देव स्वच्छ करू शकता. जे तुमच्याकडे आहे त्याने आपल्याला आपले देव आणि आपला देव्हारा पूर्ण स्वच्छ करायचा आहे. जाळं जळमट जे काही असेल ते काढायचं आहे. कारण फक्त घरातली झाडझूड फरशी केलं की नकारात्मकता जाते असं नाही आहे. तुम्ही बघा, आजही आपण जेव्हा देवाच्या खाली, रोजही आपल्याला ह्या गोष्टी जमत नाही, पण आजही आपण आपल्या देवाच्या खाली जेव्हा जी घाण आहे, जी जाळं जळमट आहे जी काढत असतो तेव्हा थोडी तरी धूळ घाण येतेच. तर रोज ह्या गोष्टी करायला जमत नाही, तर अर्थात अमावस्याच्या दिवशी किंवा गुरुवार असल्यामुळे ह्या सेवा किंवा ह्या गोष्टी आहे ह्या करायला चुकवू नका. देवारा छोटा असो मोठा असो, देव स्वच्छ करणं, त्यांची व्यवस्थित पंचोपचार पूजा करणं अमावस्याच्या दिवशी तर हे महत्त्वाचं काम असतं आणि ते केलंच गेलं पाहिजे. अमावस्याच्या दिवशी बऱ्याच काही गोष्टी असतात ज्या आपण आवर्जून टाळत असतो, ते म्हणजे परान्न वर्ज्य. परान्न खायचं नाही, बाहेरचं कोणीही काही दिलं, बाहेरचं म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. अर्थात तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे जाता तर ते तुम्ही तिथलं खातो कारण तिथे पैसे देतो. तर बघा, इथे पंचामृत टाकून पंचामृत मी तयार केलं आहे आणि छानपैकी मी माझे देव वगैरे स्वच्छ करून घेते आहे. तुम्ही पण तुमच्या घरात जे काही तांब्या पितळीचे देव असतील किंवा टाक असतील चांदीचे तर ते तुम्हाला स्वच्छ करायचे आहे. मग तुमच्याकडे जे पावडर असेल त्यानेही स्वच्छ करू शकता, ज्यांच्याकडे काही नाही त्यांनी पंचामृताने स्वच्छ करू शकता. जे तुमच्या घरात उपलब्ध आहे त्याने तुम्हाला देव छानपैकी स्वच्छ करायचे आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. आता जसं गुरुवार आहे तर मग 11 गुरुवार आहे किंवा ताई आमची 21 गुरुवार आहे किंवा 9 गुरुवार आहे, आम्ही उपासना सेवा करू शकतो. हो, अर्थात काहीच कुठलंच बंधन नाही आहे. तर 11 गुरुवार जरी असले किंवा कुठलेही गुरुवार असले तरी तुम्ही महाराजांची पूजा, त्यांची सेवा नित्य नियमाने जशी गुरुवारी करता त्याच पद्धतीने तुम्हाला त्यांची उपासना सेवा करायची आहे. सेवेत कुठल्याही प्रकारचा खंडन पडू द्यायचा नाही. अमावस्या येऊ नाही तर काही येऊ, आपली सेवा पूर्णत्वाला गेली पाहिजे. आणि तुम्हाला जसं मी सांगितलं की उद्यापन नाही करायचं आहे आपल्याला, पण जी काही सेवा आहे ती तुम्हाला छानपैकी करायची आहे. बाकीच्याही देवांची जी काही नित्यसेवा आहे ती तुम्हाला करायची आहे.
तर तुम्ही आता बघितलं की अमावस्येच्या दिवशी काय काय उपाय घरातले करायचे आहे. आता सेवाही तेवढीच महत्त्वाची आहे. अमावस्याच्या दिवशी घरावर उतारा करावा, नारळाचा उतारा करावा. नारळाचा उतारा करताना तुम्ही घरावर करू शकता. पहिलेच एक सांगते, भाड्याचं घर असेल तर तुम्ही भाडे करू आहात तर तुम्ही उतारा करू नका. तुमचं स्वतःचं घर असेल तर तुम्ही डेफिनेटली करू शकता. त्याच्याबरोबर दुसरं येतं की तुमच्या घरात आजारी व्यक्ती आहे, कोणी बाधित व्यक्ती आहे किंवा एखादा व्यक्ती असतो जो सतत आजारी असतो, दवाखाना पाठीमागे आहे, जो काही केल्याने सोडत नाही, तुम्ही हा उतारा करू शकता. ज्यांची दुकान आहे, व्यवसाय आहे, त्याच्यावर पण कधी कधी होतं बघा की कधी कधी खूप चांगलं चालतं, कधी कधी काहीतरी अडचणी येतात, तेव्हा सुद्धा तुम्ही उतारा करू शकता. आता उतारा एकच आहे, तो कसा करायचा ते तुम्हाला सांगते. नारळ घ्यायचं, त्याच्यावर त्रिशूळ काढायचा. त्रिशूळ हे शेंदूरने काढायचं तर शेंदूरनेच त्रिशूळ काढायचा, बाकी कशाने पण त्रिशूळ काढायचं नाही. त्रिशूळ काढल्यानंतर शेंडा समोर असावा आणि संपूर्ण घरावर म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहून संपूर्ण जिथपर्यंत आपला हात वरतीपर्यंत जाईल तिथपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं 7 वेळा म्हणायचं आणि नारळाचा उतारा करायचा. ते नारळाचा उतारा केल्यावर आपल्याला तो नारळ अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जो ओलांडला जाणार नाही. मी आधीच सांगते, कुठलाही उतारा करताना शेजारच्याला याला त्याला त्रास होईल असं काम आपल्याला करायचं नाही. म्हणून नारळाचा उतारा करताना नारळ एका सेफ साईड ठेवायचं किंवा तुम्ही निर्माल्यात किंवा डस्टबिनमध्ये तुम्ही टाकून देऊ शकता. ताई एकाच नारळाने सगळ्यांवर उतारे करू का, असं अजिबात नाहीये. नारळाचा उतारा प्रत्येकावर वेगवेगळा असतो. त्या नारळामध्ये तेवढी शक्ती असते की ती नकारात्मकता पटकन खेचून घेते. म्हणून प्रत्येकाचे उतारे प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. आता जे मुलं खूप लहान आहे, अगदी 6-7 महिन्यांचा आहे, त्याच्यावरनं नारळाचे उतारे वगैरे तुम्ही करू नका, बाकीच्यांवर तुम्ही करू शकता. ते झालं. आता प्रत्येक वेळेस नारळ घेणं अर्थात परवडत नाही. म्हणजे एखाद्याच्या घरात जर घराला दोष लागली आहे, दुकानाला दोष लागलेला आहे, आजारी व्यक्ती आहे, मग अशा वेळेस काय करायचं? काहीच नाही, तुम्ही पिवळी मोहरीवर पण आपण तांत्रिक उपाय करू शकतो. पिवळी मोहरी पण तेवढीच प्रभावी असते. पण मी तुम्हाला सांगेल की नारळ हे सगळ्यात प्रभावी आहे पिवळ्या मोहरींपेक्षा.
पण ज्यांच्या सगळ्याच अडचणी आहे मग त्यांनी काय करावं, मग त्यांनी एखाद्या आजारी व्यक्तीवर नारळाचा उतारा करावा. मग तुम्ही मोहरी तुम्ही घरावरनं उतरून टाकली तरी चालेल. आता सगळ्यात उपयुक्त सगळ्यात प्रभावी सेवा, उतारा फक्त करायचा आणि घरात कुठल्या सेवा करायच्या नाही असं नाही होणार. रोज घरात कालभैरवाष्टकमचं पठण केलं पाहिजे. ज्यांना शक्य नाही होत त्यांनी अमावास्याच्या दिवशी तरी 11 वेळा कालभैरवाष्टकमचं पठण झालंच पाहिजे. 11 वेळा कसं करायचं तुम्हाला माहिती आहे. पिवळी मोरी हातात घ्या, त्याच्यावर महाराजांची रक्षा, उदी, धूप जे काही घरात असेल, उदी असते ना महाराजांची, ती टाकायची. 11 वेळा कालभैरवाष्टकमचं पठण करा. 11 वेळा वेदोक्त वल्गासुक्तमचं पठण करा. वल्गासुक्तम 11 वेळा पठण करणं शक्य नसेल होत तर 1 वेळा करावं. हे सगळ्या सेवा झाल्यावर काय करायचं, घरातली संडास बाथरूम सोडून प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ज्या काही मोहरी आहेत त्या प्रत्येक कोपऱ्यात टाकायच्या आहे, टॉयलेट बाथरूम सोडून. आता ज्यांचं भाड्याचं घर आहे ते सुद्धा हे करू शकतात. आपलं उतारा नाही करत आपण, ती सेवा करतोय, नकारात्मकता जावी म्हणून ती करत आहे. खरं तर आपल्याला वाटत असतं की आपण आपल्याच घरात सेवा करावी, कारण काय असतं ना, भाड्याचं घर असतं तर अर्थात त्यांचे जे दोष आहेत ते कमी होतात. आणि मला असं वाटतं की आपल्याच आयुष्यात खूप आहे की अजून कोणाचं कशाला घ्यायचं. पण ही जी सेवा सांगितली आहे तुम्ही तुमच्या घरातही करू शकता. मध्ये स्वतःचं घर असो किंवा तुम्ही भाडेतत्वावर राहत असाल तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तेवढाच महत्त्वाचा, तेवढाच प्रभावी आहे. शनी जयंतीच्या दिवशी तर हा उतारा, हा उपाय आवर्जून करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. अमावास्या वाईट दिवस अजिबात नाही. ह्या दिवशी भरभरून सेवा करायची आहे की जेणेकरून घरातली नकारात्मकता, बाधा, काही संकट असेल तर ते बाहेर जाईल आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल या पद्धतीने. तर तुम्हाला समजलं असेल की महिलांनो आपल्याला उद्या काय काय करायचं आहे. गुरुवार आहे तरीसुद्धा आपल्याला झाडझूड म्हणजे फरशीला आपल्याला जे गोमूत्र वगैरे जे काही सांगितलं आहे ते टाकून फरशी पुसायची आहे. अशा वेळेस तुम्ही करू शकता, मनात काहीही आणू नका. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.